सार्थ श्रीमद दासबोध दशक पाचवा समास नववा साधक लक्षण. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, मागील समासात मुमुक्षाची लक्षणे थोडक्यात सांगितली. आता साधक कसा असतो ते लक्ष देऊन ऐका. आपल्या अवगुणाचा त्याग करून ज्याने सत्संग धरला की त्याला साधक असे म्हणतात. जो संताला शरण गेला आणि त्याला संतांनी आपलेसे करून आश्वस्त केले त्याला परमार्थ ग्रंथामध्ये साधक असे म्हणतात. संताने त्याला आत्मज्ञानाचा उपदेश केला, त्याच्या श्रवणाने त्याचे संसार बंधन तुटले आणि मग ते आत्मज्ञान दृढ करण्याकरिता साधक जे करू लागतो त्याला साधक असे म्हणतात. जो कथा श्रवणाची आवड धरतो, ज्याला सत्संगात अद्वैत निरूपणाची गोडी लागते, ज्याचे मनन करून त्यातील गूढ अर्थाचे रहस्य यथार्थ जो काढतो त्याला साधक असे म्हणतात. सारासार विचार सांगत असेल तर तत्पर होऊन ऐकतो, मनातील संशयाचा छेद करून त्यातील आत्मज्ञान सुनिश्चितपणे पाहू लागतो. अनेक प्रकारचे संशय नाहीसे होण्याकरिता जो संतांची संगत करतो आणि आत्मप्रचिती, शास्त्रप्रचिती व गुरुप्रचिती याचे ऐक्य अनुभवतो. मी देह आहे ही मिथ्या भावना जो विवेकाने बाजूला सारतो आणि मी आत्मा आहे ही सत्य भावना दृढपणाने धरण्याचा अभ्यास करतो तो साधक असतो. दृश्याचे भान नाहीसे करून जो आत्मज्ञान घट्ट धरतो आणि आत्मस्वरूपाचे अर्थात मी आत्माच व सर्वत्र आत्माच या विचाराने मनाचे समाधान राखतो तो साधक होय. द्वैत परब्रह्म साधन करून साध्य करतो आणि ऐक्याची अर्थात मी ब्रह्म आहे समाधी लावतो तो साधक होय. विषयसंगामुळे अनेक जन्मापासून जीर्ण व जर्जर झालेल्या आत्मज्ञानाचा जो जीर्णोद्धार करतो आणि आत्मनात्म विवेकाने जो भवसागराच्या पैलतीराला जातो तो साधक जाणावा. अध्यात्म निरूपणात ऐकलेल्या साधूंच्या उत्तम लक्षणांचा जो स्वीकार करतो आणि अभ्यासाने जो आपली वृत्ती आत्म्याशी अर्थात स्वस्वरूपाशी तदाकार करतो तो साधक होय. जो वाईट कर्मे सोडून देतो आणि चांगले कर्मे वाढवतो आणि त्याची आत्म्याशी तदाकार होण्याची स्थिती बळावर जाते तो साधक होय. दिवसेंदिवस जो निर्गुणाचा त्याग करीत जातो आणि उत्तम गुणाचा अभ्यास करतो आणि ज्याला स्वतःच्या आत्मस्वरूपाचा ध्यास लागतो तो साधक होय. आत्मस्वरूपातच सत्य आहे, बाकीचे सर्व दृश्य मिथ्य आहे असा निश्चयाने दृश्य प्रत्यक्ष असून जे त्याच्या अनुभवास शिरत नाही तो सदैव स्वरूपात लीन राहतो तो साधक होय.
मायामय दृश्य प्रत्यक्ष दिसत असूनही ज्याच्याकडे तो दुर्लक्ष करतो आणि अतींद्रिय, इंद्रियांना न दिसणारे आत्मस्वरूप स्वतःच्या अंतःकरणात एकाग्र होऊन पाहतो, आत्म्याशी तदाकार होऊन राहण्याचा जो अभ्यास करतो तो साधक होय. ज्याने वर्णन करताना वाचा खुंटीत होते, डोळ्यांनी पाहू गेले तर दृष्टी लटकी पडते, ते स्वस्वरूप अनेक प्रकारांनी साध्य करून घेतो तो साधक होय. साधायला जावे तर ते साध्य होत नाही, पाहायला जावे तर ते दिसत नाही, ते स्वरूप स्वानुभवाने मनात साठवतो तो साधक होय. जेथे मनाचा मनपणा मावळून जातो, अर्थात मन उन्मन होते, तेथे तर्कही लुळापांगळा होतो, त्याचा जो अभ्यासाच्या बळावर अनुभव घेतो तो साधक होय. स्वानुभवाच्या मदतीने जो आत्मवस्तू त्वरित प्राप्त करून घेतो, जो स्वतः आत्मस्वरूप होऊन जातो तो साधक असतो. स्वस्वरूपाच्या अनुभवाची सर्व अंगे अर्थात पायऱ्या, अवस्था, अडचणी व अतींद्रिय अनुभव जो जाणतो, योग्याच्या खुणा ज्याच्या अंगी बाळगतात आणि काहीच नसता जो असतो तो साधक असतो. देहादिकाच्या सर्व उपाधी बाजूला सारून असाध्य वस्तू साधनाने साध्य करून घेतो आणि आपली बुद्धी स्वस्वरूपामध्ये निश्चितपणे ठेवतो तो साधक होय. देव कोण व भक्त कोण याचे सगळे मूळ शोधून पाहतो आणि साध्य अर्थात जे आत्मस्वरूप त्याच्याशी जो त्वरित एकरूप होऊन जातो तो साधक होय. विवेकाच्या सामर्थ्याने जो मीपणाने अंतर्बाह्य पावतो, ज्याचा अभिमान आपोआप मावळतो, देहाने जरी दिसत असला तरी त्याचे खरे स्वरूप दिसत नाही, अर्थात जो आत्मस्वरूप असतो त्याचे स्वरूप कोणीच जाणत नाही. मीपणा अर्थात अहंकार मागे टाकून स्वतः आपले स्वरूप शोधून काढतो, तुरीय अवस्थेच्याही पलीकडे जातो तो साधक होय. तुरीय अवस्थेच्या पुढे उन्मनी अवस्था, त्या उन्मनी अवस्थेच्या शेवटी स्वतःची स्वतःला अर्थात आत्मस्वरूपाची अखंड भेट होते आणि त्या स्वरूपात साक्षात्काराकडे त्याचे निरंतर लक्ष असते तो साधक असतो. जो दृश्यामुळे उत्पन्न होणाऱ्या द्वैताचा संबंध तोडून टाकतो, अविद्येमुळे निर्माण होणारा दृश्याचा भास नाहीसा करतो आणि देहात असूनही जो विदेही बनतो तो साधक होय. जो अखंडपणे स्वस्वरूपाकार असतो आणि ज्याला देहाचा अहंकार उरत नाही, ज्याचे सर्व संशय नाहीसे झालेले असतात तो साधक असतो. पंचमहाभूताचा हा प्रचंड विश्वरूप विस्तार ज्याला एखाद्या स्वप्नाप्रमाणे वाटतो, निर्गुणच तेवढे खरे असा ज्याचा दृढ निश्चय असतो तो साधक होय.
स्वप्नात जे भय वाटते ते जागे झाल्यानंतर राहत नाही. त्याचप्रमाणे आत्मजागृतीमुळे जे संपूर्ण विश्व विश्व मिथ्या आहे असा ज्याचा निर्धार अर्थात निश्चय झाला तो साधक होय. मायेने निर्माण झालेले, मायेने निर्माण केलेले दृश्य जगत प्रत्यक्ष दिसते आणि म्हणून लोक त्याचे खरेपण प्रमाण मानतात. परंतु स्वस्वरूपाचा अनुभव आल्यानंतर आत्मा तेवढाच खरा ही प्रचिती साधकाला येते आणि मग तो हे दृश्य खरे नव्हे, जगाचे खरेपण तो अप्रमाण मानतो. झोपी गेलेला झोप जाऊन जागा झाला म्हणजे तो स्वप्नातील भीतीपासून सुटतो. त्याचप्रमाणे मायामय दृश्य ओलांडून पलीकडे गेलेला साधक आत्मस्वरूपी मिसळून जातो. अशा रीतीने अंतर्यामी आत्मस्वरूपी लीन आहे, बाहेर अत्यंत निस्पृहतेने वागतो आणि ज्याने संसाराच्या उपाधीचा त्याग केला आहे तो साधक असतो. साधक कामवासनेच्या ताब्यातून सुटतो, कामक्रोधापासून लांब पळतो आणि मद मत्सर यांना बाजूला टाकून देतो. साधक कुळाभिमान सोडून देतो, लोकलज्जेला लाजवतो आणि वैराग्याच्या बळावर परमार्थ खूप वाढवतो. साधक अविद्येशी संबंध जोडतो म्हणजेच अज्ञान नाहीसे होते. तो प्रपंचातून निसटतो आणि लोभाच्या हातून एकदम निघून जातो, लोभातून सुटतो. साधक जगातील थोरपणा पाडतो, वैभवाला लाथळतो, तुच्छ मानतो आणि वैराग्याच्या बळावर मान सन्मानाला झिडकावून टाकतो. भेदाचे घर मोडून टाकतो, अहंकाराला लोळावतो आणि संशयरूपी शत्रूला पाय धरून आपटून ठार करतो. विकल्पाचा वध करतो आणि मोठा प्रहार करून भवसागर मारून टाकतो. पंचमहाभूतात असणारा विरोध नाहीसा करून टाकतो. संसार भयाच्या थोबाडीत मारतो. काळाची तंगडी मोडून काढली आणि जन्ममृत्यूचे डोके खेचून काढले. देहसंबंधावर हल्ला केला, संकल्पावर चाल केली आणि अचानक कल्पनेचा घात केला अर्थात फडसा पाडला. आपल्या भीतीला मारले, वासनात्मक सूक्ष्म देहाला जिंकले आणि विवेकाच्या बळावर पाखंडाला त्रस्त केले. गर्वावर गर्व केला म्हणजेच मी देह आहे हा अभिमान घालवून मी ब्रह्म आहे हा अभिमान धरला. स्वार्थाच्या ठिकाणी अनर्थ दाखवला अर्थात स्वार्थ नाहीसा केला आणि अनर्थाला अधोगतीच्या नीतिन्यायाने शास्त्रशुद्ध मार्गाने नाहीसे केले. मोहाला मध्येच तोडून टाकले, दुःखाचे दोन तुकडे केले आणि शोकाचे तुकडे तुकडे करून बाजूला फेकून दिले अर्थात मोह, दुःख व शोक या शत्रूंना पूर्णपणे नाहीसे केले. द्वेषाला देशोधडीस लावले अर्थात हद्दपार केले. आत्मज्ञानामुळे विवेक वाढला, शक्तिमान झाला. त्यामुळे साधकाचा स्वस्वरूपाचा निश्चय दृढ झाला. त्याने वैराग्याच्या बळावर अवगुणांचा संहार केला. स्वधर्माच्या आचरणाने अधर्माला तोडले अर्थात अधर्माचे अस्तित्व नष्ट केले. कर्मांनी दुष्कर्मांना हाकलून लावले आणि सद्विचारांनी अविचारांना कुस्करून टाकले.
तिरस्काराला चिरडून टाकले, द्वेषाला अगदी खरवडून टाकले आणि स्वानंदाच्या पायातळी खेदाला तुडवले. क्रोधावर हल्ला चढवला, कपटाला अंतःकरणातच तुडून टाकले, नाहीसे केले आणि विश्वातील सर्व लोकांना आत्मवत मानून त्याच्याशी मैत्रीभाव केला. प्रवृत्तीचा त्याग केला, जिवलगाशी संगती तोडली आणि निवृत्तीच्या मार्गाने जाऊन ज्ञानयोग साध्य केला. विषयरूप ठगाला ठगवले, कुवेधेला वेढून नष्ट केले आणि आत्मरूपी चोरांच्या तडाख्यातून स्वतःची सुटका घेतली. पराधीनपणावर रागावला, ममत्वावर संतापला, कारण त्याला खरा मी कोण हे कळाले आणि त्यामुळे एकदम दुराशेचा त्याग केला. माया, ममता, दुराशा यांचा त्याग केला. स्वरूपाकार केले आणि त्यामुळे यातनेला यातना होतात आणि उद्योग, कष्ट आणि प्रयत्न यांची प्रतिष्ठा वाढवली. अभ्यासाची सोबती धरली. साधनेच्या मार्गाने प्रयत्नाची चांगली सोबत धरून दीर्घ उद्योगाला बरोबरी घेऊन निघाले. परब्रह्मप्राप्ती व स्वानंद सुखासाठी साधक कसे आचरतो याचे वर्णन श्री समर्थांनी केले असता सतत प्रयत्नांचा, अहोरात्र अभ्यासाला महत्त्व देत श्री समर्थ म्हणतात, साधक सदैव सावध आणि दक्ष असतो. नित्यनित्य विवेक पाहतो आणि अनित्याचा संग टाकून एक सत्संगच धरतो. जबरदस्तीने तो संसार बाजूला सारतो आणि विवेकामुळे संसाराची खटाटोप विसरून जातो आणि शास्त्रशुद्ध आचरण करून अनाचार नाहीसा करतो. स्वरूपाच्या विस्मरणाला विसरला अर्थात स्मरण स्वरूप झाला. आळसाचा आळस केला अर्थात साधन करण्यास तत्पर झाला. दुश्चितपणाविषयी सावध होऊन दुश्चित झाला अर्थात दुश्चितपणा येऊ न देण्यासाठी सदैव सावध राहतो तो साधक होय. असो, आता हे बोलणे पुरे झाले. तात्पर्य एकच. पण अर्थात संतोपदेश ऐकून जो आपले अवगुण सोडतो तो साधक असतो हे या वर्णनातून ओळखावे. आपण होऊन मुद्दाम जबरदस्तीने सर्वांचा त्याग करतो आणि म्हणून त्याला साधक म्हणावे. आता सिद्ध कसा असतो हे पुढील समासात जाणून घ्यावे. श्रोत्याचा प्रश्न, येथे एक शंका येते की निस्पृह होतो तो साधक बनतो असे सांगितले, पण प्रापंचिकाला सर्व त्याग घडत नाही, मग तो साधक बनू शकत नाही का? श्रोत्यांच्या या प्रश्नाचे उत्तर पुढील समासात दिले आहे, ते श्रोत्यांनी सावधपणाने ऐकावे. समास नववा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.